नमस्कार, मी संजय वरकड. आपण सध्या पाहत आहात News Yatra. News यात्रामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना भंडारा जिल्ह्यातील एका मेळाव्यामध्ये एका अर्थाने दमच दिला. भारतीय जनता पक्षाच्या मेळाव्यात चंद्रशेखर बावनकुळे यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही प्रकारची बंडखोरी, गटबाजी आम्ही खपवून घेणार नाही आणि भारतीय जनता पक्षाचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि बाकी सगळे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ते सर्व्हिलान्सवर टाकलेले आहेत. आता विषय असा आहे की एखाद्या नंबरचा जर आपल्याला गुप्तचर खात्याकडनं माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी प्रचंड म्हणजे एक प्रक्रिया पूर्ण करून ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करावी लागते. आणि महसूल मंत्री असलेले चंद्रशेखर बावनकुळे जर सरकारच्या वतीने असं सांगणार असतील की आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांवर देखरेख करण्यासाठी त्यांच्या फोन नंबरवरती आम्ही पाळत ठेवलेली आहे आणि सगळ्या नंबरचे रेकॉर्ड आम्ही शोधत आहोत आणि त्या रेकॉर्डवरती माहिती आमच्यापर्यंत येत आहे, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. या मेळाव्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी आणखी दुसरं एक विधान केलेलं आहे. या सगळ्या फोन टॅपिंगच्या प्रकरणामुळे त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे, पण त्याच्यावरही सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. आणि ते विधान असं होतं की पुढच्या 15 वर्षामध्ये काँग्रेस काही केलं सत्तेवर येत नाही आहे, त्यामुळं काँग्रेसचे कार्यकर्ते चलबिचल झालेले आहेत आणि या पुढच्या काळामध्ये किमान समाजसेवेची संधी करण्यासाठी का होत नाही पण भारतीय जनता पक्षामध्ये स्थान मिळावं अशी अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे असं बावनकुळेंनी बोलून दाखवलं. याचा अर्थ एकाच मेळाव्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दोन प्रकारचे दम दिले. एक पहिला दम असा दिला की तुमचे सगळे कॉल रेकॉर्ड आम्ही तपासतो आहे, आमची तुमच्यावर नजर आहे करडी. आणि दुसरं असं सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्षामध्ये अनेक होतकरू कार्यकर्ते आहेत ज्यांना समाजसेवेसाठी केवळ भारतीय जनता पक्षामध्ये येण्याची इच्छा आहे, आता त्यांना आपण स्थान द्यायला काही हरकत नाही, कारण आपण त्यांना पद देऊच वगैरे असं त्यांनी अशाच आशयाचं हे विधान केलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वर्षानुवर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आता मागच्या 10 वर्षामध्ये जो अनुभव येत आहे त्याचा आता उघडपणे जो प्रचार स्वतः बावनकुळेंनीच केला आहे, तर त्याची एक अनुभूती बावनकुळेच्या निमित्ताने त्यांना आलेली आहे. आपण आधी चर्चा करूयात फोन टॅपिंगच्या प्रकरणावर. फोन टॅपिंगचा विषय हा अत्यंत गंभीर आहे. खरं म्हणजे 2019मध्ये राज्यभरामध्ये गाजलेलं फोन टॅपिंग प्रकरण सर्वांना माहिती आहे. असं म्हणतात की पूर्वी असं म्हणायचं की भिंतीला कान असतात, पण आता मोबाईलला काय झालं की कान, नाक आणि डोळे तिन्ही पण गोष्टी आलेल्या आहेत. आता काय अनेकांना प्रश्न पडेल की नाक कुठून आलं, पण अनेक जण या मोबाईलवरून आणि सामाजिक माध्यम म्हणजे सोशल मीडिया ज्याला आपण म्हणतो त्यावरून नाकाने कांदे सोलत असतात. चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा एका अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर नाकाने कांदे सोललेले आहेत. कारण सरळ सरळ या कार्यकर्त्यांना त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्याही पद्धतीच्या कार्यकर्त्यांची फूट सहन करणार नाही. कारण आता त्यांच्या एक लक्षात आलेलं दिसतंय भारतीय जनता पक्षाच्या की नगरपालिकांच्या आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका जसं जसं जवळ येत आहेत तसं तसं वर्षानुवर्ष, विशेषतः 2014मध्ये जो करिश्मा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बूथवरती मॅनेजमेंट करून घडवलेला आहे तो न भूतो न भविष्यतो असा घडलेला आहे. त्याच्यावर आपण आज चर्चा नाही करणार कारण तो फार स्वतंत्र चर्चेचा विषय होईल. पण भारतीय जनता पक्षाच्या यशामध्ये फार मोठी मेहनत ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आणि बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची राहिलेली आहे, हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. आणि या कार्यकर्त्यांना आता असं वाटतंय की आता नगरपालिका, पंचायत समित्या, जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला संधी मिळायला पाहिजे. त्यामुळे अशा मेळाव्यांमध्ये मोठ्या अपेक्षेने आलेले कार्यकर्ते चंद्रशेखर बावनकुळे असतील, देवेंद्रफडणवीस असतील किंवा आणखीन पक्षाचे वरिष्ठ नेते असतील, त्यांच्याकडे एक थोडीशी पक्षाची स्थिती सांगतात आणि आपापल्या भागातील जो कोणी इच्छुक उमेदवार आहे त्यांच्या बाबतीतलं म्हणणं मांडायला पुढे येत असतात. अशा मेळाव्यामध्ये किमान चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांना दमबाजी करू नये एवढी तरी अपेक्षा या कार्यकर्त्यांची असणारच आहे. पण बावनकुळेंनी कुठल्याही प्रकारची पर्वा न करता सरळ सरळ असा दम दिलेला आहे की तुम्ही गटबाजी करू नका, बंडखोरी करू नका. बट या दोन गोष्टी त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे. हे सगळ्या प्रकरण बाहेर आल्यानंतर शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी त्यावर तिखट हल्ला केला आणि त्यांनी अशी भीती व्यक्त केलेली आहे की जर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचेच फोन जर टॅप केले जात असतील तर मग विरोधी पक्षांच्या नेत्यांचे आणि पत्रकारांचे फोनही टॅप होत असतील. आणि त्यांनी असा आरोपही केला की त्यांच्यासोबत म्हणजे संजय राऊत यांच्यासोबत शरद पवार, उद्धवठाकरे, राजठाकरे यांचे सुद्धा फोन टॅप होत आहेत. ती अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे. महसूल मंत्र्यांनी ताबडतोब येऊन एक खुलासाही केला की मी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात जो काही निर्णय घ्यायचा तो घेईल, तुम्हाला त्याच्यामध्ये दखल देण्याची गरज नाही. पण चंद्रशेखर बावनकुळे हा खुलासा करताना एक वाक्य बोलून गेले की भारतीय जनता पक्षाचे साधारणतः 1 लाखपेक्षा जास्त व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि या 1 लाखपेक्षा जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांच्या सगळ्या रेकॉर्डवरती, मेसेजवरती लक्ष ठेवलं जात आहे आणि ते सगळे रेकॉर्ड भारतीय जनता पक्षाकडं पोहोचले जात आहेत. त्यामुळे अतिशय गंभीर गोष्ट आहे. 1 लाख व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे जवळपास म्हणजे काही लाखांमध्ये जवळपास कोटींच्या सुमारे नंबर आहेत की ज्यांचे कॉल डिटेल हे भारतीय जनता पक्ष तपासत आहे असं बावनकुळेंना म्हणायचं आहे. त्यामुळं ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. कुठल्याही प्रकारच्या चौकशीसाठी म्हणा किंवा एखाद्या प्रकरणाचा तपास लावण्यासाठी कोणाचा तरी कॉल ट्रेस करणं आणि त्याचे रेकॉर्ड तपासणं हे काही फार नवीन नाही आणि त्यासाठी करायला पाहिजे होतं. पण आता चंद्रशेखर बावनकुळेंनी सरळ सरळ सांगितलं की राजकीय गणितासाठी की ज्या पद्धतीने बंडखोरीची भाषा किंवा गटबाजीची भाषा तिथं केली जात आहे, याचा अर्थ फक्त राजकीय फायद्यासाठी हे फोन टॅप केले जात आहेत का, असा सुद्धा प्रश्न आता या निमित्तानं पुढं आलेला आहे. दुसरा जो मुद्दा आपण चर्चेला घेतलेला आहे तो म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस पक्षाची कशी वाताहत झालेली आहे हे सुद्धा या मेळाव्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि एका अर्थाने काँग्रेस पक्षाची म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांना जेवढी काळजी नाही तेवढी चंद्रशेखर बावनकुळेंना काळजी आहे की नाही असं त्यांच्या या विधानावरून वाटत होतं. बावनकुळे असं म्हटले की काँग्रेस पक्षाला नेमकं काय करावं तेच कळत नाही आहे. काही जण विजय वडेट्टीवाराकडे जातात तर पटोले नाराज होतात. नंतर पटोलेकडे गेलं तर बाकीचे त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहे ते नाराज होतात. त्यामुळं जायचं कोणाकडं असा प्रश्न काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळे एका अर्थानं काँग्रेसची प्रचंड मोठी चिंता चंद्रशेखर बावनकुळेंना दिसते आणि तेही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर त्यांना ही चिंता पडलेली आहे. याच्यामध्ये म्हणजे फार हे सगळ्यात मोठं आश्चर्यकारक गोष्ट आहे. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त समाजसेवा करायला मिळावी म्हणून काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते येऊ घातलेले असं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक लक्षात आलेलं आहे की जो तिकीट विकत घेऊ शकतो असा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता ऐनवेळेस पक्षात प्रवेश करणार आणि जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये ज्या आपल्या हक्काच्या निवडणुका आहे त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर पक्षातून बाहेरून आलेल्या ऐनवेळी आलेल्या उमेदवारांचा आपल्याला प्रचार करावा लागणार का, असा सुद्धा विषय आता या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर उभा राहिलेला आहे. वेळीच या सगळ्या गोष्टींमध्ये जर लक्ष घातलं नाही तर हा सगळा प्रकार खूप वाढत जाणार आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना आपण कितीही काही सांगितलं तर ते शेवटी कुठला भाजप असो का काँग्रेसचा असो, शेवटी ते त्यांना ते ग्राउंड लेवलवर ते काम करत असतात. काय नेमकं घडतं आणि काय नाही हे त्यांना माहिती असतं. त्यामुळं येत्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा काही उद्रेक होतो का याकडं आपलं लक्ष असणारच आहे. बावनकुळेंनी त्याच्यावर पडदा टाकण्याचा एक केविलवाना प्रयत्न जरी केलेला असला तरी हे प्रकरण पेटत राहणार आहे आणि फोन टॅपिंगच्या प्रकरणाला आणखीन काही दिवस जोपर्यंत त्यावर काही पूर्णविराम होत नाही तोपर्यंत तरी हे वाद सुरूच राहील अशी चिन्ह दिसत आहे. त्याच्यावर आपण लक्ष ठेवून राहणारच आहोत. आपण पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.